AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. धक्कादायक मासिक पाळी पाहण्यासाठी विद्यार्थिनींसोबत मुख्याध्यापिकेची लज्जास्पद वागणूक. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहापूर येथील अर्चना एज्युकेशन ट्रस्ट संचलित दमानी हायस्कूलमधील विद्यार्थिनींसोबत मुख्याध्यापिकेकडून लज्जास्पद वागणूक देण्यात आली आहे. दिनांक 8 जुलै 2025 रोजी इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थिनींना शाळेच्या हॉलमध्ये बोलावून मुख्याध्यापिका गायकवाड यांनी शाळेच्या बाथरूममधील भिंतीवर लादीवर रक्ताचे डाग असलेले रक्ताचे फोटो प्रोजेक्टरवर दाखवून मासिक पाळी आली आहे की नाही याबाबत विचारणा करून उपस्थित शिक्षकांना हाताचे ठसे घेण्यास लावून तसेच ज्यांना मासिक पाळी आली नाही त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणी करण्यास हायस्कूलच्या नंदा मावशी यांना सांगितले. त्याप्रमाणे शाळेतील नंदा मावशी यांनी मुलींचे कपडे काढून त्यांचे प्रायव्हेट पार्ट तपासले. त्यामुळे मुलींच्या मनात लज्जा उत्पन्न झाली. विद्यार्थिनींचा मानसिक छळ केला म्हणून फिर्यादीच्या फिर्यादीवरून RS Damani स्कूलमधील मुख्याध्यापिका गायकवाड व शिक्षक आणि नंदा मावशी तसेच शाळेच्या ट्रस्टी इंदिरा पतोडिया व लक्ष्मी देवरा यांच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक किस्मतराव करत आहेत. यावेळी संतप्त पालकांनी दमानिया हायस्कूल विरोधात घेराव घालत उग्र आंदोलन केले. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील फरडे, शहापूर, ठाणे.
आणि मला एवढ्या वर्ष झाली म्हणून मी काही मला असं वाटत नाही का असं घडल का असं होईल असं. मुली लाजत होत्या, पण मी त्यांना असं सांगत होते, अगं नका लाजू, मी तुमच्या आईच्या तोलाने काय नाही, आता मला वरून ऑर्डर आली मग मला करणंच भाग आहे. तर आम्ही होत्या दोघी दोघी जणी होतो, पण त्यांना जास्त हो.
समजा आता तुम्ही मावशीचं काम करतायत, तर त्यांना जो MC period असतो समजा तो आला, तर मग त्यासाठी डॉक्टरने इथेच तुमची सोय असेल ना, किंवा तुम्ही एका डॉक्टरांना फोन करून सुद्धा ते तपासू शकताय ना?
हो, त्यासाठी आहे. हां, हो, बाकीचं आहे, बाकीचं
तसंच यांना
आता ते आपल्या त्यांना प्रिन्सिपल मॅमला माहीत असेल ना, पण ते इथेच आमच्याजवळ ते आहेत, ते वस्तू आहे, मग त्यांना आम्ही सांगतो पॅड आहे, हो हो ते आहे, त्यांना देवस्तेचे काही मुलींना लावता नाही आलं तर स्वतः मी लावून दिलं, असं असं करते मी.
हां, तो पॅड तुम्ही असं हां ते त्यांना देऊ शकता आपण. हां, असं असं म्हणजे तुमच्याकडनं त्या सर्व चांगल्या पद्धतीने त्या गोष्टी घडत आहेत, परंतु त्यांना जे तपासलं तो प्रकार चुकीचा आहे.
आणि माझ्या हां मी माझं स्वतः चुकीचं आहे.
हं?
पण आज ज्या आम्हाला जर प्रिन्सिपल मॅमनी जर दुसरा सांगितलं असतं का मावशी तुम्ही कसं चेक करणार, मग त्याच्यावर काहीतरी उत्तर आम्हाला आलं असतं बोलणं, किंवा आम्ही पण कुठे कन्फ्यूज झालो असतो का आता काय करायचं. तर आम्हाला जर वरून त्याच्या आदेशाला आम्ही हां घाबरून काम केलं मग.
म्हणून तुम्ही त्यांच्या आदेशाला बांधील किंवा त्यांना घाबरून घाबरून तुम्ही काम केलंय.